मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल Nivrutti life is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे येरे येरे पावसा. मित्रांनो, आजकाल पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि सर्वांची, शेतकरी बांधवांची कामाची लगबग, पेरणीची लगबग ही सर्व सुरू झालेली आहे. पण कधीकधी होते असं की आपण शेतामध्ये सगळं बियाणे पेरून मोकळे होतो आणि पाऊस दोन दिवस चार दिवस येतो व नंतर येतच नाही. आपल्याला त्याची आतुरतेने वाट पाहावी लागते आणि अशाच वाट पाहता पाहता आपण त्या पावसाला कसे बोलवतो, तर अशाच पद्धतीचे वर्णन मी माझ्या कवितेत केलेले आहे. कवितेचे शीर्षक आहे येरे येरे पावसा. येरे येरे पावसा तुला देतो मी खूप सारा पैसा, येरे येरे पावसा तुला देतो मी खूप सारा पैसा, पण पैसा घेऊन तू करणार तरी काय, तो खर्च करणार कुठे अन कसा. लोक तुलाही म्हणतील रे भ्रष्टाचारी, अरे लोक तुलाही म्हणतील रे भ्रष्टाचारी, तो एक नेता असतो तसा, तुझेही चरित्र होईल खूपच मलिन, पावसा सांग मग तू जगशील कसा. पावसा तुला दया येत नाही का, अरे पावसा तुला माझी दया येत नाही का, तू एवढा निर्दयी झालास कसा, तुझ्याविना तर इथे जीवनच नाही, पावसा तू हे विसरलास कसा. तू आता लवकर ये रे पावसा, आता तू लवकर ये रे पावसा, जीव झाला माझा खूप वेडा पिसा, आता उन्हानेही खूप हैराण केले आणि हा जीवही झाला आता नको नकोसा. पावसा तू माझा मित्र आहेस, अरे पावसा तू माझा मित्र आहेस, मला तुझ्यावरच आहे भरवसा, पण तू जर वेळेवर नाहीच आलास तर तूच सांग हा संसार चालेल कसा, तर तूच सांग हा संसार चालेल कसा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, पाऊस म्हणजे जीवनच आहे. जर पाऊसच नाही पडला तर भयानक नैसर्गिक संकटाचा सामना आपल्याला करावा लागतो आणि जीवनही नको नकोसं होऊन जाते. कधीकधी एक घोटभर पाण्यासाठी आपल्याला पायाची पायपीट करावी लागते. म्हणून पाण्याचं महत्त्व हे अतिमूल्य आहे. आणि अशा पद्धतीचंच मला एक मेसेज द्यायचा आहे की आपण सर्वांनी मिळून पाण्याचा एक एक थेंब वाचवण्याचा प्रयत्न केला तर ही जी जलसंपत्ती आहे ती बरेच काळ टिकून राहील आणि जे आपल्यावर उन्हाळ्यामध्ये संकट येते, पाणी टंचाई येते, ती कदाचित येणार नाही. आणि येणारा पाऊस आपण जमिनीत कशा पद्धतीने त्याला सा साठवता येईल किंवा त्याला जिरवता येईल अशा पद्धतीचे नियोजन करणे आवश्यक आहे. तर आज आपण हा संदेश सर्वदूर पोहोचवूया. मित्रांनो, कविता आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.